महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महान श्रेष्ठ असा पवित्र बौद्ध धम्म, त्याच त्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भगवंताने निर्माण केला असा तो आदरणीय पूजनीय भिक्खू संघ. खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सर्वांना ज्यांनी माणूस बनविलं, स्वाभिमानाने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, ताट मानेने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या ठिकाणी उपस्थित पूज्य भदंत करुणा बोधी, पूज्य भदंत सागर बोधी, पूज्य आर्याजी अम्रपाली आणि आपण सर्व उपासक उपासिका माता भगिनी बांधवांनो, भगवंताने या संपूर्ण विश्वाचं रहस्य एकाच गाथेमध्ये सांगितलं आणि ती गाथा भगवंताने या विश्वाचं रहस्य समजून घेण्यासाठी सांगितलं. ज्या ज्या व्यक्तीने ही गाथा समजून घेतली त्या त्या व्यक्तीला संपूर्ण या जगाचं आणि स्वतःचं या स्वतःच्या विश्वाचं रहस्य माणसाला अगदी थोडक्यामध्ये समजून येतं. बुद्ध म्हणतात, अनिच्चा वत संखारा उपादवय धम्मेनो उपजित्वा निरुजंती तेसं उपसमो सुखो. या गाथेमध्ये भगवंत म्हणतात की या पृथ्वी तलावर अशी एकही चीज नाही, एकही वस्तू नाही, एकही जीवजंतू नाही, की एकही मानव नाही की ते कायम टिकण्यासाठी तयार झालेली आहे. जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे, जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे. मग प्रत्येक वस्तूची या पृथ्वी तलावर उत्पत्ती होत आहे आणि कालांतराने ते लोप पावत आहे. प्रत्येक मनुष्य या ठिकाणी जन्म घेत आहे आणि कालांतराने आपापल्या पुण्यकर्मानुसार त्या माणसाचा मृत्यू होत आहे. म्हणजे थोडक्यामध्ये भगवंताने या एका गाथेमध्ये सांगितले की संपूर्ण जग हे नाशवान आहे, सर्व जग हे नष्ट पावणार आहे. जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे आणि जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे. काकडे बाबांचा मानवी जीवनामध्ये जन्म झाला, आज त्यांना आपल्यातून निघून बारा वर्ष पूर्ण झालेली आहेत. असं झालं का की काकडे बाबा आपल्यातून निघून गेले आणि आपण सर्व नातेवाईक आपण या पृथ्वीतलावर कायम टिकणार आहोत? कारण आपलाही जन्म झालेला आहे ना. बुद्धाचा सिद्धांत काय सांगते की जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे. बाबाचा जन्म झाला होता, मृत्यू झाला. आपलाही जन्म झालेला आहे, आपलाही मृत्यू ठरलेला आहे. परंतु हा मृत्यू ज्याच्या त्याच्या पुण्यकर्मावर अवलंबून असते. ज्याचं जेवढा लवकर पुण्यकर्म संपलं तेवढ्या लवकर मनुष्य संपतो.
काही काही बालक आईच्या कुशीमध्येच मृत्यू पावतात. हे का मावतात मृत्यू पावतात? त्याचं कारण आहे की त्याचं पुण्यकर्म तेवढंच होतं. काही काही आईच्या कुशीच्या बाहेर निघतात, अगदी हसते खेळते होतात. काही बालक बालक वयावस्थेमध्ये वारतात, तर त्याचं तेवढं पुण्यकर्म होतं, तेवढ्या वर्षापर्यंत तो जगला आणि त्या बालवयामध्ये तो वारला. काही काही माणसं लहानाचे मोठे होतात, तरुणवयामध्ये येतात आणि काही लोक तरुणवयामध्ये वारतात. तर तेवढ्यापर्यंत पुण्यकर्म होतं म्हणून तेवढ्यापर्यंत जगला आणि त्याच्यानंतर तो वारला. काही काही लोक म्हातार वयामध्ये जाऊन वारतात. तर या मृत्यूच्या पाठीमागे ज्याचा त्याचा पुण्यकर्म अवलंबून असते. आता मी तुम्हाला गण चांगला बोलायलो, गण तुम्हाला वंदना दिली, तुम्हाला बोलू लागलो, प्रवचन बोलू लागलो, पण माझं जर पुण्यकर्म आज संध्याकाळपर्यंत संपेल तर मी संध्याकाळपर्यंत संपून जाणार आहे. तुम्ही म्हणता बाबा भंती तर दुपारी चांगले होते ना, चांगले बोलले ना, आम्हाला बोलले ना, आमच्या समोर जेवण केलं ना, आम्ही वाढून दिलं ना, ते वाढून दिलं, जेवण दिलं, प्रवचन दिलं, वंदना घेतली, हे तिथपर्यंत ठीक आहे. परंतु माणसाचं पुण्य जर संपलं तर त्याला तुम्ही आम्ही कोणी काही करू शकत नाही. जसं की दिव्या दिवा लावलेला आहे आणि दिव्यामध्ये वात आहे आणि दिव्यामधलं तेल संपलं तर त्याला कोणी काय करू शकत नाही. ते ऑटोमॅटिक दिवा विझणार म्हणजे विझणार, आहे की नाही? तुम्ही म्हणसाल मग तिथं हवा तर नव्हती, वादळ तर नव्हतं आणि दिवा कसं काय विजला? दिवा कसं काय विजला? त्याच्यामध्ये तेल नव्हतं ना. तेल म्हणजेच आपलं हे पुण्यकर्म आहे, लक्षामध्ये. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये झोपेतून उठलो तेव्हापासून ते रात्रीच्या झोपेच्या क्षणापर्यंत आपण नित्य नियमानं न विसरता दररोज आणि दररोज सकाळ आणि संध्याकाळ आपण कुशल कर्म केलं पाहिजे, आपण सत्कर्म केलं पाहिजे, आपण धम्म आचरण केलं पाहिजे. आपण माणसाच्या सोबत काय येत नाही. बांधाला बांध, बांधाला बांध लागून पन्नास एकर जमीन घ्या तुम्ही, मजल्यावर मजला, मजल्यावर मजला, पाच मजली बिल्डिंग बांधा तुम्ही, बँकेमध्ये लाखो करोड रुपये बँक बॅलन्स करा तुम्ही, घरामध्ये किती सोनं चांदी, ऐक नाही, महिलांचा साज असतो ना, बोरमाळ, एकदानी, काय कानातले झुपके, काय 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 कानातले वेल, काय ते सारं जागच्या जागेवर राहते, काही सोबत येत नाही. लक्षामध्ये माणसाच्या सोबत येतं फक्त त्या माणसाने केलेलं सत्कर्म, पुण्यकर्म. या बाबाने आपल्या आयुष्यामध्ये चिवर परिधान केलं. एवढंच नव्हे तर त्यांच्या धर्मपत्नीला त्यांनी चिवर द्यायला लावलं. इथं राहिले काही दिवस, त्यांनी त्यांच्या परीनं, आपापल्या परीनं त्यांनी दोघांनी खूप छान धर्म आचरण केलं. काही कारणास्तव त्यांना रिटर्न जावं लागलं, तो त्यांचा नाविलाज होता. परंतु आयुष्यामध्ये दहा दिवस का होईना चिवर भगवंताचं परिधान करणं हे पण, याला पण पुण्य लागते. लक्षामध्ये, हे पुण्य कुणालाही नाही लाभत, कुणालाही मिळत नाही. लक्षामध्ये. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं सत्कर्म करत राहावं, पुण्यकर्म करत राहावं, धम्म आचरण करत राहावं. मला माहिती आहे, मला खात्री आहे, काकडे बाबांचा पूर्ण परिवार, ज्यांच्या मुली आहेत, नाती आहेत, नातवंड आहेत, सर्व परिवार धार्मिक आहे. पूर्ण बुद्ध धर्माला वाहून घेतलेला हा परिवार आहे. आणि म्हणून नेहमी भिक्खूंच्या सहवासामध्ये राहणं, नेहमी भिक्खूंना भोजनदान देणं, भिक्खूंना चिवरदान करणं. आणि या पवित्र भंतेजींनी करुणाबोधींनी सांगितलं की हे अरहंत विद्वान बौद्ध भिक्खूंच्या पदस्पर्शाने भूमी पावन आणि पवित्र झाली आहे. अजिंठा आणि वेरूळची लेणी कोरण्याच्या अगोदर या परिसरामध्ये अरहंत विद्वान बौद्ध भिक्षू वावरले. समोर जे डोंगर दिसते ना, या डोंगराला त्यांनी तपासलं, त्या डोंगराला त्यांना पक्का दगड मिळाला नाही. त्या डोंगराला पक्का दगड न मिळाल्यामुळं त्यांना तिथे बुद्धाचं जीवन चरित्र लेण्या कोरता आल्या नाही. आणि म्हणून इथून अगदी सात किलोमीटर अंतरावर वेरूळ गाव आहे. त्या वेरूळ गावाच्या पूर्व बाजूला जो पहाड आहे त्या पहाडामध्ये त्यांना पक्का दगड मिळाला आणि त्या पक्क्या दगडावरती त्यांनी बुद्धाच्या लेण्या कोरल्या, बुद्धाचं जीवनचरित्र कोरलं. ते जगामध्ये आज प्रसिद्ध आहे. लोक लाखो रुपये खर्च करून, विमानानं खर्च करून औरंगाबादला येतात आणि औरंगाबादला येऊन पहिले त्या वेरूळ लेणीला भेट देण्यासाठी येतात. तर जगातून लोक या वेरूळ लेणीसाठी येतात. तर त्या लेण्या कोरण्याच्या अगोदर अरहंत विद्वान बौद्ध भिक्षू या परिसरामध्ये वावरलेले आहेत. एवढंच नव्हे तर बाबासाहेब जेव्हा औरंगाबादवरून कन्नडला चालले होते तेव्हा बाबासाहेब या भूमीवर आलेले आहेत. या गावामध्ये भिकाजी घाटे म्हणून एक उपासक होते, त्यांच्या इकडे जुन्या काळामध्ये पस्तीस एकरचा पेरूचा बाग होता. आणि बाबासाहेब इथून या रस्त्यानं पुढे चालले म्हणून त्यांनी असे एक टोपलीभर पेरू आणले आणि बाबासाहेबांनी त्याच्याला एक पेरू उचलला आणि बाकी सर्व कार्यकर्त्यांना पेरू वाटून द्यायला लावले. आणि बाबासाहेब इथून मग कन्नडच्या सभेसाठी बाबासाहेब इथून गेले. म्हणजे बाबासाहेब हयातीमध्ये असताना सुद्धा बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन आणि पवित्र झालेली आहे. एवढंच नव्हे तर दोन हजार पासून या ठिकाणी विशाल अशा बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन आपण करत असतो. फेब्रुवारी महिन्यामध्ये माघ पौर्णिमेला आपण धम्म परिषदेचं आयोजन करतो. या धम्म परिषदेच्या निमित्तानं सुद्धा देश विदेशातील बौद्ध भिक्षू या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर येत असतात. कुठं राहिले जपान, कुठं राहिले थायलंड, कुठं राहिले श्रीलंका, तिबेट, भूतान, आहे की नाही, अमेरिका, अमेरिकेचे पण भिक्खूनी आले होते या ठिकाणी, भिक्खू पण आले होते. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की जगातील विद्वान बौद्ध भिक्खूंच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन पवित्र झालेली आहे. आणि दोन हजार चौदा साली बाबासाहेबांच्या अस्थि कलश या ठिकाणी कायमस्वरूपी या सेंटरला आपल्याला दान मिळालेले आहे. अखिल भारतीय भिक्खू संघाचे प्रचार मंत्री पूज्य भदंत प्राध्यापक सुमेध बोधीजी महास्थवीर, ज्यांचं एक महिन्या अगोदर आषाढ पौर्णिमेच्या पाच सहा दिवसा अगोदर त्यांचं आता आता दुःखद निधन झालं. त्यांनी दोन हजार चौदा साली या सेंटरसाठी बाबासाहेबांच्या अस्थि कलश कायमस्वरूपी दान दिलेला आहे. आणि म्हणून सहा डिसेंबरला मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी बाबासाहेबांचा अस्थिचं वंदन करण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात. ज्या लोकांना गर्दीचा प्रवास जमत नाही, रेल्वेचा प्रवास जमत नाही, तिथे मुंबईला तीन तीन चार चार किलोमीटर लांब नंबरला उभं राहून रात्र रात्र नंबरला उभं राहून दर्शन करणं शक्य नाही असे लोक मात्र आता पूर्ण महाराष्ट्रातून लोक ह्या संपूर्ण पटांगणामध्ये जागा मावत नाही असे नंबर लावून दर्शन करण्यासाठी बाबासाहेबांच्या अस्थींचं दर्शन करण्यासाठी या ठिकाणी लोक येत असतात. अशा बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने भूमी ही पवित्र झालेली ही भूमी आणि बाबासाहेबांच्या अस्थि कलशाने सुद्धा ही भूमी पावन पवित्र झालेल्या भूमीमध्ये आज काकडे बाबांचा बावीस बारावा पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न होत आहे. निश्चित त्या बाबांचं काहीतरी कुशल कर्म आहे, सत्कर्म आहे की त्यांच्या आज पुण्यतिथीला एक एक नाही, तीन तीन नाही, चार चार शिवरधारी आज उपलब्ध आहेत. लोकांना आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवस तारीख सुद्धा देऊन सुद्धा भंतेजी मिळत नाही, परंतु या बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज चार चार चिवरधारी या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि या पवित्र भूमीवरती त्यांचा आज पुण्यतिथीचा कार्यक्रम होत आहे. आणि म्हणून निश्चित त्यांच्या चार महाभूत आणि पाच उपादान स्कंद आणि त्यांनी केलेल्या त्यांच्या जीवनामधल्या ज्या काही कुशल कर्म आहे या कुशल कर्माला त्यांच्या चार महाभूत आणि पाच उपादान स्कंदांना एक सुगती मिळण्यासाठी हे फार मोठं पुण्य लाभ होणार आहे. आणि म्हणून आजच्या मंगल प्रसंगी आपला जास्त वेळ न घेता बाबांच्या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी भंतेजींसाठी जे काही शिवर आणलेलं आहे, अष्टपरिष्कार आणलेले आहेत, काही फळ आणलेले आहेत, हे सर्व परिवाराकडून भिक्खू संघाला ते दान केल्या जाईल. दान झाल्याच्या नंतर आपण सर्वांनी या ठिकाणी वंदन करायचं आहे. फुलं थोडी कमी आहेत, एक एक पाकळी घ्यायची, बुद्धाला अर्पण करायची, दुसरी एक फुलाची पाकळी घ्यायची, बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करायचे आणि तिसरी एक फुलाची पाकळी घेऊन ज्यांचा आज आपण बाराव्या पुण्यतिथी संपन्न करत आहोत असे कालकथित बन्सी काकडे या बाबांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करायचे, वंदन करायचं. आणि सर्वांचं वंदन झाल्यानंतर या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे, सर्वांनी भोजन करावं अशी सर्व काकडे परिवाराकडून सर्वांना विनंती आहे. तर सर्वांना सूचना आहे की आपण हे चिवर भंतेजींना भिक्खू संघाला दान द्यावं.
या स्पर्श करा एक बार.
बरं, एकमेकाला स्पर्श केला. चिवरं अट्ठपरिकारं अर्थदानं फलदानं भिक्खू संघस्स देमं द्वितीयंपि तृतीयंपि इमं भिक्खू संघस्स चिवरं अट्ठपरिकारं अर्थदानं फलदानं देमं. भंतेजी, आम्ही आमच्या दीर्घ सुखासाठी पुण्यकर्म म्हणून आमच्या परिवाराकडून भिक्खू संघास चिवरदान, अष्टपरिष्कार, आर्थिक दान, फलदान देत आहोत. या दानाचा भिक्खू संघाने स्वीकार करावा असे आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करतो. दानं ददन्तु सद्धायं शीलं रक्षन्तु सर्वदा भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवतागता. सबे बुद्धा बलपत्ता पच्चकानां च यं बलं अरहन्तानं च तेजेनं रक्षं वन्दामि सब्बसो. बोला साधु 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 साधु. करा वंदन. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
हुशारी हुशारी.
तुम्ही द्या भंतेजीला.
हा.
हा तुम्ही द्या भंतेजीला द्या.
कोणती माताजी कोणती
इकडे
सागरमोदी भंतीजीला एक जण, माताजीला एक जण.
सागरमती
त्यांचे नाव दिले काय? हा, यांच्यावर आली जिजाबाई समुद्रे.
हा, जिजाबाई समुद्रे आणि यांच्यावर आलं सखूबाई ढगे. भंतीच्या सागरमती भंतीचं काय आहे? हम्म.
काय नाव आहे तुमचं?
मला वाटलं भंतीचे नाव लिहिले काही पट्टे का?
तुम्ही सांगा ना. संगीता पटेकर.
हा माताजी
त्या माताजीचं हे तिकडे.
आई.
सांगा बरं नाव सांगा.